स्वागत. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. 15 तारखेला मतदान आहे. त्यापूर्वी आज दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी नितेश राणे, मंत्री महोदय नितेश राणे यांची आज ठाणे शहरामध्ये सभा आहे, सभा आणि रॅली आहे. आपण पाहू शकता की डिजिटल आपण प्रचार बघितला आहे, पण हायफाय प्रचार आपण पाहू शकता की रोल्स रॉयल या गाडीतून आज प्रचार होत आहे. सांगतो की रॉल्स रॉयल ही जी गाडी आहे ती आज प्रचारामध्ये आपण आणलेली आहे आणि हा हायटेक प्रचार आज ठाण्यामध्ये होत आहे. स्वतः नितेश राणे या गाडीमध्ये बसणार आहेत आणि ठाणे शहरामधले जे शिवाजीनगर आहे त्यामध्ये हा प्रचार सुरुवात करणार आहे. मी Maha 83 Daily Newsसाठी समीर मार्कंडे, ठाणे. धन्यवाद.
या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला भेटायला येत आहे. कृपया मतदार बंधू भगिनींनो, इकडे लक्ष द्या आणि निर्णय घेतला आहे.